नमस्कार, मी जयश्री. आज मी तुम्हाला शिकवणार आहे रेडीमेड कुर्तीची परफेक्ट फिटिंग कशी करतात ते. तर सगळ्यात आधी मैत्रिणींनो, कुर्तीला आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर ही कुर्ती अस्तरची आहे, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्षात देऊन तिची फिटिंग आपल्याला करायची आहे. तर कुर्तीची अशी फोल्ड घातल्यानंतर आपल्याला कमरेचा पासून 4 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि कुर्तीला आपल्याला पाठीमागे टक्स टाकायचे आहे. तर टक्सची उंची आहे 4 इंच आणि रुंदी, टक्सची उंची आहे 8 इंच आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला 4 इंच. सेम दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला टक्सचा मार्क करून घ्यायचा आहे. त्यासाठी कुर्ती पलटी करायची आणि त्याच्यावर ते ड्रॉ करून घ्यायचं. तर व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचे दोन्ही पण टक्स. दोन्ही टक्सची उंची आपल्याला 8-8 इंच ठेवायची आणि दोन्ही टक्समधलं अंतरही आपल्याला 8 इंचच ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला जास्त डार्क करून दाखवते दोन्ही पण टक्स. अशाप्रमाणे आपले हे टक्स डार्क झाले आहे. आता मी तुम्हाला फिटिंग कशी करायची ते दाखवते. तर आधी ड्रेसचं मेजरमेंट बघू आपण. तर कुर्तीचं मेजरमेंट येत आहे 20, म्हणजे ही 38 चेस्टची कुर्ती आहे आणि आपल्याला तिला 32 चेस्टचं बनवायचं आहे. तर एल साईजची कुर्ती आहे, खूपच मोठी आहे आणि खूप जास्त तिची आपल्याला फिटिंग करायची आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करू, जे टक्स आपण मार्क केलं होतं टक्ससाठी कुर्तीवरती, त्या टक्सवर आपण आता आधी शिलाई घालून घेणार आहोत. टक्स व्यवस्थित पकडायचे, कारण कुर्ती ही अस्तरची आहे. कधी कधी अस्तरला शिलाई बसते, कुर्तीचा कपडा मागे राहून जातो. तर व्यवस्थित बोटाने चेक करायचं, खालचा आणि वरचा कपडा आपण घेतला आहे की नाही. आणि व्यवस्थित एकदम टोकापासून जिथं आपण 8 इंचाला मार्क केलं होतं उंचीला, तिथून सुरुवात करायची आहे. आणि मध्यभागी आपल्याला अर्ध्या इंचावर सोडून परत शिलाई बाहेर काढून घ्यायची आहे. व्हिडिओत व्यवस्थित बघायचं. अगदी कडेनी चालू करायची आणि अर्धा इंच मध्यभागी येऊन परत कडेला शिलाई बाहेर काढायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा असाच टक्स टाकायचा आहे. सुरुवातीला टोकापासून शिलाई चालू करायची, मध्यभागी अर्धा इंचावर आणायची आणि बाहेर काढून घ्यायची खाली. तर पाठीवर टक्स टाकल्याने आपलं जी कुर्ती आहे ती व्यवस्थित फिटिंगला बसते. तर आता आपण कुर्तीची फिटिंग बघू. तर कुर्तीचं माप आपल्याला, दंडघेराचं माप आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. 5 मार्क करून घेतलं की बाहीची सुद्धा फिटिंग आपल्याला इथे करायची आहे.
अस्तरचा कुर्ती असल्यामुळे खालती वरून व्यवस्थित कपडा घडी तर आली नाही ना याची काळजी घ्यावी. आणि बरोबर 2 इंचावर आपल्याला ही फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला चॉकने डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सेम आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा दंड घेराचं माप घ्यायचं आहे 5 इंच आणि त्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्हीही साईडने आपल्याला कुर्तीला सारख्याच शिलाया सारख्याच आकारात टाकायच्या आहे. कुर्तीची फिटिंग करताना छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता कमरेत असा थोडासा गोलाकार द्यायचा म्हणजे कमरेची सुद्धा आपली फिटिंग होऊन जाते. आणि सीट घेरापर्यंत आणून आपल्याला टीप बाहेर काढून घ्यायची असते. आता कुर्तीचं परत मेजरमेंट घेऊन बघायचं आणि एक्स्ट्रा एक शिलाई आपल्याला तिथे आता मारायची आहे. आणि कुर्तीची फिटिंग करताना नेहमी आपल्याला डबल शिलाई टाकायची असते, जेणेकरून कुर्ती लूज किंवा टाईट जरी झाली तर आपल्याला शिलाई काढायला सोपं जातं. तर अशा प्रकारे आपली एका बाजूची शिलाई कंप्लीट झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची डबल शिलाई टाकून घेऊ. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि एक छानशी कमेंट टाकायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपली कुर्तीची ही फिटिंग झालेली आहे. तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते. या पद्धतीने जर तुम्ही कुर्तीची फिटिंग केली तर कुर्ती एकदम व्यवस्थित आपल्याला बसते. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.